होळीनिमित्त आज आपण पुरणपोळी कशी करायची ते बघणार आहोत. मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी सगळ्यांच्याच आवडीची असते. पुरणपोळी म्हटलं की खूप घाट घालावा लागतो, भांड्यांचा खूप पसारा होतो, पण आज आपण इथे मिक्सर, पुरण यंत्र किंवा पाटा वरवंटाचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने पुरण कसं वाटायचं याची साधी आणि सोपी रेसिपी बघणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच पोळी ट्राय करणार असाल किंवा वारंवार पोळ्या करूनही तुमच्या पोळ्या जर फुटत असतील, पुरण व्यवस्थित तयार होत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. पुरण कसं तयार करायचं, पीठ कशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि काठोकाठ पुरण भरलेली अगदी पातळ अशी पोळी कशी लाटायची यासाठीच्या भरपूर टिप्स मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे अगदी सुंदर अशी पुरणपोळी जर तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. कुकरच्या भांड्यामध्ये मेजरिंग कपाने मोजून 2 कप एवढी आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ही अर्धा किलो चण्याची डाळ आहे. यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणात सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला ज्या कपाने आपण डाळ घेतली होती त्याच कपाने 5 कप एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी कटाची आमटी सुद्धा बनवणार आहे, त्यामुळे मी इथं 5 कप पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला नुसत्या पोळ्या तयार करायच्या असतील तर इथे 4 कप पाणी तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ पटकन शिजते आणि छान मऊसूत अशी शिजली जाते. झाकण लावून याला आता आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ आपल्याला अगदी ओव्हरकुक शिजवून घ्यायची आहे. पोळीसाठीचं कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथं मी मैद्याची बारीक चाळण घेतलेली आहे. ज्या कपाने आपण चण्याची डाळ मोजून घेतली त्याच कपाने 3 कप आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. आज आपण फक्त गव्हाच्या पिठापासून पोळी तयार करणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा पोळी करणार असाल आणि तुम्हाला जर पोळी फुटण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही 2 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप मैदा घेऊ शकता, तरीही पोळी छान मऊ लुसलुशीतच तयार होते. आता हे सगळं पीठ आपण चाळून घ्यायचंय. जर तुमच्याकडे अशी बारीक चाळण नसेल तर तुम्ही कपड्याने पीठ सुद्धा गाळून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय आणि अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. हे सगळं मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि चपातीसाठी आपण जसं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचंय. खूप जास्त पातळही मळायचं नाहीये आणि खूप जास्त घट्टही नाही, मीडियम पीठ आपण इथं मळून घेऊया. तर पीठ बघा या पद्धतीने आपण मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं तेल घालून घ्यायचं आहे. पिठामध्ये असं तेल घालून थोडंसं मळून घेतलं की पीठ छान मऊसूत तयार होतं. असं हे चिकट पीठ आहे ते थोडंसं हातापासून वेगळं झालं पाहिजे आणि व्यवस्थित असा याचा एक गोळा तयार व्हावा यासाठी आपण ह्याला छान असं तेल लावून मळून घेतोय. तेल लावून असं पीठ मळून घेतलं की पिठाला चांगला लवचिकपणा येतो आणि पोळ्या लाटताना अजिबात फुटत नाहीत. आता सगळ्यात शेवटी आणखीन 1 चमचा आपण यामध्ये तेल घालून घेऊया आणि पुन्हा याला थोडंसं मळून घेऊया. तर इथं आपण पीठ मळण्यासाठी अगदी 2 चमचे तेलाचा वापर केलेला आहे. आता पीठ बघा अगदी मस्त असं इथं आपलं तयार झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण अर्ध्या तासासाठी याला साईडला ठेवून देऊया.
कुकर इथे आपला थंड झालेला आहे. कुकरची वाफ पूर्णपणे जिरल्यानंतरच आपल्याला कुकर खोलायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कटाच्या आमटीसाठी सुद्धा आपल्याला इथे पाणी काढता येणार आहे आणि डाळ सुद्धा बघू शकता अगदी छान अशी मऊसूत शिजलेली आहे. डाळ अशी ओव्हरकुक आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आमटीसाठी आता आपण पाणी वेगळं करून घेऊया. तर इथं मी एक चाळण घेतलेली आहे, त्यावरती ही सगळी डाळ ओतून घ्यायची आणि ह्याच्यातील पाणी आपल्याला निथळून घ्यायचंय. डाळीला असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये आतमध्ये जर कुठं पाणी शिल्लक राहिलेलं असेल तर ते खाली चाळणीमध्ये निघून येतं. आता याच्यातली वाफ पूर्णपणे जाईपर्यंत 5 ते 7 मिनिटं आपण याला असंच ठेवून देऊया. तर डाळीचं हे जे पाणी आहे त्यापासून मस्त झणझणीत अशी कटाची आमटी तयार केली जाते. आता आपण कटाची आमटी करणार नाहीये, फक्त मी इथं पुरणपोळी कशी करायची ते दाखवणार आहे. हे डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता आपण डाळ वाटून घेऊया. तर याच चाळणीमध्ये आपण डाळ वाटणार आहोत, त्यामुळे जी जास्तीची डाळ आहे ती मी इथे साईडला काढून घेतेय आणि आपल्याला जेवढी वाटता येईल तेवढी डाळ मी या चाळणीमध्ये ठेवलेली आहे. तर डाळ वाटून घेण्यासाठी इथे मी एका ग्लासचा वापर करतेय. तुम्ही ग्लासऐवजी स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता. आणि डाळ गरम असतानाच पटपट अशी वाटली जाते, त्यामुळे आपण लगेचच ही डाळ वाटून घेऊया. यामध्ये लगेचच गूळ घालायची घाई करायची नाही. लगेचच यामध्ये जर गूळ घातला आणि आपण ही जर डाळ शिजवून घेतली तर डाळ थोडीशी जड होते आणि मग ती पटकन वाटली जात नाही. तर इथे बघा आपली जी डाळ आहे ती अगदी मऊसूत अशी एकसारखी वाटली गेलेली आहे. डाळ वाटत असताना डाळीतली जर एखादी डाळ तशीच राहिली किंवा एखादे मोठे तुकडे जर यामध्ये शिल्लक राहिले तर पोळी लाटताना पोळी व्यवस्थित लाटली जात नाही, मध्ये ती पोळी फुटली जाते. यासाठी मस्त अशी मऊसूत लोण्यासारखी डाळ आपण इथे वाटून घेतली आहे. आता ज्या कपाने आपण मोजून डाळ घेतली होती त्याच कपाने मोजून आपण 2 कप एवढा बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. अर्धा किलो डाळीसाठी आपण इथे अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि डाळ आणि गूळ हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि एकसारखं हलवत आपल्याला ही डाळ परतून घ्यायची आहे. यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला मिश्रण हे थोडंसं पातळ होतं आणि त्यानंतर मग घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर एक 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला असंच परतत राहायचं आहे आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर कडेनं सुद्धा ही डाळ जर चिटकत असेल तर या पद्धतीने कडेची डाळ सुद्धा काढून घ्यायची आणि ह्याचा एक घट्टसर असा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पॅनपासून ही डाळ अशी वेगळी व्हायला सुरुवात झाली तर समजायचं पुरणपोळीसाठीचं इथं पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला जायफळ आणि वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण खूप जास्त जर ओलसर असेल तरीही पोळ्या व्यवस्थित लाटता येत नाही, पण तुम्ही जर पहिल्यांदा पोळ्या करणार असाल किंवा नवीन असाल तर पुरण झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर पुरणामध्ये असा एक चमचा उभा रोवून पाहायचा, तो जर स्ट्रेट उभा राहिला तर समजायचं आपलं इथं पुरण परफेक्ट असं तयार झालंय. आणि दुसरी टिप्स म्हणजे पुरण असं ह्या पद्धतीनं हाताला जर चिटकत नसेल तरीही आपलं पुरण इथं परफेक्ट असं तयार झालंय समजायचं. आता हे सगळं मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्याला हलकंसं थंड करून घेऊया. खूप जास्त वेळ जर हे मिश्रण तुम्ही फॅनखाली ठेवलं तर वरून मिश्रण थोडंसं कोरडं होतं, त्यामुळे हलकंसं कोमट असतानाच हे मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे मिश्रण आहे ते आपण पोळ्या लाटेपर्यंत छान मऊसूत असं राहतं.
त्यामुळे पीठ खूप जास्त कोरडं होत नाही आणि पोळ्या व्यवस्थित लाटता येतात. पुरण तयार होईपर्यंत आपलं पीठ सुद्धा अर्ध्या तासात छान भिजलेलं आहे. आता ह्याला आपल्याला तेलही लावायची गरज नाहीये. अगदी मस्त असं आपलं इथं पीठ बनवून तयार झालेलं आहे. अगदी हलक्या हाताने आपण आता ह्याला मळून घेऊया. आणि आता हे पीठ सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी मस्त मऊसूत असं झालेलं आहे. आणि असं ताणून बघितलं की ह्याला छान असा लवचिकपणा आलेला आहे.
आणि अशा पिठापासून तयार केलेली पोळी अजिबात फुटत नाही आणि कितीही पुरण भरलं तरी अगदी काटोकाट पातळ अशी पोळी लाटता येते. तर इथं आपलं पीठ सुद्धा अगदी मऊसूत असं तयार झालेलं आहे. आता आपण पोळी लाटायला घेऊया.
पोळी लाटण्यासाठी कोरडं पीठ सुद्धा आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि इथं मी आता लिंबा एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे. मोदकाचं सारण भरण्यासाठी आपण ज्या पद्धतीने खोलगट पारी तयार करून घेतो अगदी त्या पद्धतीनं अशी ह्याची खोलगट पारी तयार करून घ्यायची. याच्या मधोमध अगदी थोडंसं कोरडं पीठ लावायचं म्हणजे पोळी अगदी मस्त टम्म फुगते. आणि आपण जेवढं पीठ घेतलेलं होतं त्याच्या तिप्पट मी इथं पुरणाचा गोळा घेतलेला आहे. मध्ये पुरण दाबत पिठाची अशी गोलाकार शेंडी तयार करून घ्यायची आणि वरचं जे टोक आहे ते यामध्ये जसं दुमडून घ्यायचं. आता हा गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि ह्याला हलक्या हाताने आपण आता प्रेस करून घेणार आहोत. लगेचच लाटायचा नाही, नाहीतर मग पोळी फुटू शकते. हाताच्या तळव्याच्या साहाय्याने ह्याला असं प्रेस करत आपल्याला ही पोळी अशी थोडीशी पसरवून घ्यायची आहे, म्हणजे पोळी व्यवस्थित अशी लाटता येते आणि पुरण सर्वत्र एकसारखं लागलं जातं.
आता खूप जास्त दाब न देता अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला मधोमध अशी लाटून घ्यायची आणि त्यानंतर कडेच्या साहाय्याने आपल्याला ही पोळी लाटायची आहे, म्हणजे पुरण जे आहे ते अगदी काटोकाट आपल्याला हे पसरलेलं दिसत असेल. तर पोळी बघा कितीही पातळ लाटली तरी पोळी अजिबात फुटत नाही. इथं आपण ज्या पद्धतीनं पुरण तयार केलेलं आहे, ज्या पद्धतीनं आपण पीठ मळून घेतलेलं आहे त्यामुळे पोळ्या अजिबात फुटत नाही आणि खूप पातळ अशी ही पोळी लाटता येते.
गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती ही पोळी घालून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी हाय ठेवायची आहे. अगदी बारीक गॅसवरती जर पोळ्या केल्या तर त्या पोळ्या कडक होतात, त्यामुळे गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि ह्या पोळीला आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एकदा पोळी पलटी करून घेतली की त्याला लगेचच उलताना लावायचं नाहीये, पोळीला स्वतःहूनच फुलून द्यायचं आहे. वरून थोडंसं तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता आणि मग पोळीला पलटी करून घ्यायचं. अगदी मस्त अशी टम्म फुगलेली पुरीसारखी आपली पोळी बनवून तयार होते.
तुम्हाला ही पोळीची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान आणि प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी पद्मजा रसोई या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल बटन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपीज लगेचच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.